नमस्कार मंडळी, मी Manjusha Thaware. माझ्या यूट्यूब चॅनलवर कविता माझ्या अस्वस्थ मनाची भाषा या चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. सध्या मी पन्नाशीच्या कविता सादर करते. आता बहुधा या पन्नाशीच्या कवितांचीही अर्धशतकी वेळ आलेली आहे, पण आजची कविता ही अजून खास आहे, माझ्या धाकट्या बहिणीसाठी केलेली, मधुरासाठी. आज तिचा 50वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने तिच्याबद्दल माझ्या मनात असणाऱ्या भावना मी तुमच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते, तिच्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न करते तो शब्दातून. माझं माध्यम हे शब्द आहे. हे शब्द बहुधा माझ्या आजीकडून आले असावेत, माझ्या आईची आई ती कविता करायची, ते झिरपत माझ्यापर्यंत आले. आता बघा, तिच्याबद्दल तिचं वर्णन करणारी कविता तुम्हाला कशी वाटते जरूर सांगा. प्रिय मधुरा, तुला सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा and welcome to club 50. बहीण माझी, बहीण माझी, बहीण माझी एकुलती, बहीण माझ्या पाठची, अगदी आईच्या रूपाची बहीण माझी. बहीण माझी धीराची, बहीण माझी धीराची, सिंहीण कठीण प्रसंगाची, घट्ट रोवलेल्या पावलांची बहीण माझी. बहीण माझी साजिरी, बहीण माझी साजिरी, शोभून दिसते हुशारी, तडफदार ही नारी बहीण माझी. सडेतोड भूमिका हिची, सडेतोड भूमिका हिची, सवय माफक वर्तुळाची, क्वचित असोशी माणसांची बहीण माझी. पण बहीण माझी खात्रीची, बहीण माझी खात्रीची, धाकटी असूनही आधाराची, संकटात प्रथम आठवण तिची बहीण माझी. कमी नाही जाणवत भावाची, कमी नाही जाणवत भावाची, साथ संगत अशी एकमेकींची, प्रेमळ खुणगाट नात्याची बहीण माझी. खंबीर साथ विचारांची, खंबीर साथ विचारांची, आदर्श प्रतिमा मुलीची, मुलगा झाली वडिलांची बहीण माझी. बहीण माझी. प्रेमळ बायको अमितची, प्रेमळ बायको अमितची, मायाळू आई कौस्तुभची, कर्तव्यदक्ष सून ढमढेऱ्यांची बहीण माझी.
बहीण माझी लाडाची, बहीण माझी लाडाची, आता भूमिका मैत्रिणीची, त्यागी नको राजयोगी कर्माची. बहीण बहीण मैत्रीण मैत्रीण, बहीण मैत्रीण मैत्रीण बहीण बहीण बहीण. ऐका मधुरा, तुला आजच्या सुवर्ण महोत्सवी वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा, खूप आशीर्वाद. अशीच हसत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा आणि मुख्य म्हणजे निरोगी रहा. तुला ह्याच साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.